नमस्ते मित्रांनो, आपण ऐकत आहोत मराठी कथा काळोखी पौर्णिमा भाग एक. घरात राहायचं असेल तर राहा, मी काही म्हणत नाही, पण माझ्यावर टीका केलेली मला खपायची नाही. गुण्या गोविंदाने राहायचं असल तर राहा, नाहीतर तुझी वाट तुला मोकळी आहे. नाट्यपूर्ण रीतीने दाराकडे हात करून माई कडाडल्या. माईंचे गारगोट्यासारखे डोळे समोर उभ्या असलेल्या रेखावर खिळले होते. रेखाही एखाद्या मंत्रमुग्ध पक्ष्यासारखी त्या विषारी नजरेच्या जाळ्यात सापडली. माईंच्या अंतःकरणात आपल्याबद्दल इतका मत्सर भरून राहिला असेल याची तिला कल्पना नव्हती. पण हे द्वेषाचे जहर आता त्यांच्या डोळ्यात उघड झाले होते. रेखा एकदम गडबडली. आधाराच्या अंधुकशा कल्पनेने तिने आपल्या वडिलांकडे पाहिले. भैय्यासाहेब त्यांच्या नेहमीच्या आरामखुर्चीत बसले होते. इतका वेळ त्यांची मान खाली होती. माईंचे हे रागाचे शब्द त्या खोलीत गरजले, तरी त्यांची मान अशीच खाली राहिली. रेखाला थोडीशी आशा वाटत होती, तीही आता नष्ट झाली. असे म्हणतात की माणसाच्या मनाचे प्रतिबिंबच बाहेरच्या जगावर उमटते. सुखी माणसाला सर्व सृष्टी त्याच्याबरोबर हसते आहे असे वाटते, तर शोकाकुल मनाला सगळा पसारा उदासीन वाटतो. रेखालाही हाच अनुभव आला. माईंच्या समोर उभे राहणे तिला अशक्य झाले व जड पावलांनी ती दिवाणखान्यातून बाहेर पडली. प्रत्येक पावलागणिक ते शृंगारलेले दालन ऐश्वर्याची प्रचिती देत होते. खाली उत्तम रुजामे होते. भिंतीवर उंची फ्रेममध्ये मौल्यवान भव्य चित्रे होती. सुखाची सर्व साधने तिच्या आसपास पसरली होती. ती याच वाड्यात लहानाची मोठी झाली होती. पण आता एकाएकी तिला सारे परके परके वाटू लागले. एकापेक्षा दुसरे प्रशस्त अशी दालने ओलांडून रेखा तिच्या स्वतःच्या खोलीत आली. तिने स्वतःची खोलीही किती हौसेने सजवली होती. पण आता तिला ही खोली म्हणजे एक सोनेरी पिंजराच वाटू लागला. राग, आश्चर्य, खेद, शंका अशा संमिश्र भावनांनी तिच्या मनात गोंधळ उडाला. शांत विचारासाठी ती कॉटवर पडून राहिली. रेखा इंग्रजी पाचवीत असतानाच तिची आई वारली. आपला केवढा मोठा ठेवा हरवला आहे याची त्यावेळी तिला कल्पना आली नाही. भैय्यांच्या रागापासून लपायचे ठिकाण, हौशीमौजी पुरवून घेण्याचे ठिकाण एवढीच तिच्या मनात त्यावेळी आईला किंमत होती. तिच्या आयुष्यातून आई एकाएकी नाहीशी झाली तेव्हा तिला आईची खरी किंमत कळली. तरीही ही जाणीव रोजच्या व्यवहाराच्या खालच्या पातळीवर पोहोचली नाही. आईविना पोरकी झालेली रेखा. तिला भैय्यासाहेबांनी फुलासारखे जपले. स्वतःचा शौक आवरून त्यांनी तिचे जीवन आनंदी करण्याचे ध्येय मनापुढे ठेवले. वरवर तरी रेखाच्या दुःखाची धार बोथट झाली. तसे पाहिले तर रेखा स्वभावतःच समजूतदार होती. स्वार्थी किंवा अट्टहासीन नव्हती. पण तिच्याच हातात घरचा सर्व कारभार असल्यामुळे तिची खरी परीक्षाही झाली नाही. आईच्या शेवटच्या दुखण्यात स्वयंपाकघर व कामासाठी म्हणून माईंचा त्यांच्या घरात प्रवेश झाला. आई वारल्यावरही माई त्यांच्याकडेच कामाला राहिल्या. घरात पैसा गडगंज होता. माईंच्यावर देखरेख करायला होती केवळ रेखा. हाताखाली गडी माणसे भरपूर. माईंना ते घर अगदी नंदनवनच वाटले असले पाहिजे. पूर्वीचे शिवदुर्ग गाव जेमतेम दोन हजारांचे. नवीन हायस्कूल सुरू झाले होते म्हणून रेखाला दोन अडीच वर्षे तरी घरी राहायला मिळाले. त्या दिवसात माईंचे वागणे अगदी मर्यादशील होते. रेखाच्या तर खाण्यापिण्याच्या सर्व हौशी त्या आवडीने पुरवत असत. प्रथम प्रथम रेखा त्यांना बिचकून वागत असे. घरात परक्या बाईचे कधी पाऊलही न पडलेले. तेव्हा एकाएकी घरात आलेली रसरशीत वर्णाची, ठसठशीत बांध्याची, गारगोटीसारख्या घाऱ्या डोळ्यांची बाई पाहून लहानशी रेखा गोंधळून गेली तर त्यात नवल नव्हते. पण माईंनी आपल्या मिठास वाणीने, आदमशीर वागण्याने लवकरच तिला आपलीशी करून घेतली यातही संशय नव्हता.
पुढचे शिक्षण गावातच होणे अशक्य होते. रेखा मुंबईस आली. कॉलेज हॉस्टेलमध्ये राहू लागली. ती बी. ए. होईपर्यंत वर्षाकाठी दोन वेळाच गावी राहिली. अशी जाऊ लागली. खूप दिवसांनी मुलगी परत आली म्हणून भैय्यासाहेब तर तिचे नानापर्यंत कौतुक करायचे. माईही तिच्याशी पूर्वीइतक्या अदबीने स्वतःची पायरी ओळखून वागायच्या. रेखाने एकदम वेगळ्या आणि विशाल जगात प्रवेश केला होता. शहरी राहणीने ती बिघडली असे म्हणणे चूक ठरेल. पण तिच्या दृष्टिकोनात खूप बदल झाला. इतके दिवस तिचे विश्व भैय्यासाहेब, घरची गडी माणसे, सरदेशमुख यांचा प्रचंड वाडा आणि जवळच्या दोन तीन मैत्रिणी यांच्यापुरतेच मर्यादित होते. तिच्या ज्ञानाचा, परिचयाचा परीघ वाढला होता. पूर्वीचे आयुष्य संकुचित वाटू लागले. चारी बाजूंनी होणाऱ्या कौतुकाची त्यात भरच पडली. घरातील बदलत्या परिस्थितीकडे तिचे लक्ष गेले नाही. नाहीतर तिच्या ध्यानात आले असते की दरवेळी आपण सुट्टीसाठी येतो तेव्हा गड्यांपैकी पूर्वीचे एक एक चेहरे नाहीसे होत आहेत. त्यांच्या वाड्यात, त्यांच्या मळ्यात, बागेत कामाला राहिलेली कुटुंबे नाहीशी होत आहेत. सगळीकडे नवीन चेहरे दिसत आहेत. बी. ए. ची परीक्षा देऊन ती गावाला परतली तेव्हा तिला कल्पना नव्हती की आपले लहानसे जग पार उलटेपालटे झालेले असेल. स्टेशनवर घरची गाडी आली होती. पण ड्रायव्हर तिच्या ओळखीचा नव्हता. तिच्या सूटकेस, ट्रंका वगैरे तो वर बांधत असताना ती आसपास जरा नवलानेच पाहात होती. आता काही दिवस तरी ती येथेच राहणार होती आणि गावाबद्दल तिला पुन्हा एकदा आपुलकी वाटू लागली होती. चार वर्षात गावात किती विलक्षण बदल झाले होते. स्टेशन सुधारले होते. बाहेरचे एस. टी. चा नवा स्टँड उभा राहिला होता. चौकात सहकारी बँकेची लहानशी पण टुमदार इमारत झाली होती. रस्ताही डांबरी झाला होता. पूर्वीच्या झोपाळू, संथ आयुष्याला एकदम गती आल्यासारखी दिसत होती.
पूर्वी तिच्या घरची गाडी म्हणजे गावात एक कौतुकाची गोष्ट होती. आता कितीतरी मोठ्या अलिशान गाड्या चौकात उभ्या होत्या. मुंबईला सरावलेल्या तिच्या नजरेला हा पसारा अगदी लहान वाटला. पण गावात आमूलाग्र बदल होत आहे ही जाणीव तिला झाल्यावाचून राहिली नाही. वाड्याच्या दारातून गाडी आत चौकात आली. नेहमी ओसरीवर भैय्या उभे असायचे. माईही लगबगीने पुढे यायच्या. पण यावेळी सगळीकडे अगदी सामसूम दिसली. ड्रायव्हरने गाडीचा हॉर्न आणखी एकदा वाजवला. रेखा खाली उतरत होती तोच आतून एक गडी धावत आला व सामान काढायला लागला. मनाशी नवल करत ती ओसरीच्या पायऱ्या चढून वर गेली. आतल्या बाजूस चपला काढून ठेवून तशीच मागच्या चौकात गेली व तेथे हातपाय तोंड धुवून मग स्वयंपाकघरात गेली. तेथे माई असतील अशी तिची कल्पना होती. हे काय? तुम्ही कोण? आणि माई कुठे आहेत? मी येथे स्वयंपाकाला असते. माईसाहेब वर आहेत. माईसाहेब, हा काय प्रकार आहे? ती बाई एकदम गोंधळली. रेखाच्या ताबडतोब ध्यानात आले की आपण तिच्याशी जास्त चर्चा करणे अयोग्य ठरेल. भैय्यासाहेब कोठे आहेत? तेही वरच आहेत. आपण रेखाताई ना? आल्याबरोबर आपल्याला भैय्यासाहेबांच्या खोलीत जाण्याचा निरोप आहे. का? भैय्यांना काही होत नाही ना? असू दे, ठीक आहे. जवळच्या खोलीतल्या लहानशा जिन्याने रेखा वर गेली. दिवाणखान्यापाशी हा जिना निघत होता. दिवाणखान्याला लागूनच भैय्यासाहेबांची खोली होती. दारावर जुन्या पद्धतीचा नळ्यांचा पडदा होता. तिचा धक्का लागताच पडदा किणकिण आवाज करू लागला. भैय्यासाहेब आत एरझाऱ्या घालत होते. एकदम थांबून त्यांनी दाराकडे पाहिले. कोण, रेखा का? ये ना आत. रेखा रेखा आत गेली. तिला वाटले आपण भैय्यासाहेबांकडे आजच खरे असे पाहत आहोत. आपल्या स्वागतासाठी ते वाड्याच्या दारापाशी आले नाहीत म्हणून आपल्याला एकदम अवघड वाटले होते. त्यांचा विचार आपण कधी केला होता का?
आपली आई गेली, आपणही पंख फुटलेल्या पाखरासारखे दूरदेशी घराबाहेर पडलो. गेल्या चार वर्षात त्यांची आपण कधी काळजी घेतली का? एवढ्या मोठ्या निर्जन झालेल्या वाड्यात ते आपले एकाएकी दिवस कसे घालवत असतील? आपण आयुष्याच्या चढणीला आहोत तर ते उतरणीला आहेत. तिने त्यांच्याकडे रोखून पाहिलं. त्यांच्यातली पूर्वीची उभारी आता गेली होती. साऱ्या वाड्यात दुमदुमणारा आवाज नरम झाला होता. काळ्या दाट केसातून एखाददुसरी चंदेरी बट दिसायला लागली होती. ये ना रेखा, आत ये. ती दारापाशीच थांबलेली पाहून भैय्यासाहेब पुन्हा म्हणाले. ती आत आली व सोफ्यावर बसली. हां, काय म्हणतात पेपर? चांगले गेले ना? हो, चांगले गेले. भैय्यासाहेबांच्या येरझाऱ्या चालूच होत्या. रेखाला एकाएकी वाटायला लागले की ते अस्वस्थ झाले आहेत. काही न बोलता ती तशीच बसून राहिली. धन्यवाद. चला तर मग पुढील भागात ऐकूया भैय्यासाहेब रेखाला काय काय सांगतात ते. असाच पुढील भाग ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.